मित्रांनो, कांदा बियाणं घेतलं, परंतु कांदा बियाणं घेऊन रोप टाकलं, पण रोप आल्यानंतर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे तण. तणाला करायचं काय? काही लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही अमुक अमुक वगैरे वगैरे काही गोष्टी वापरल्या, परंतु आमचं तण नियंत्रित झालेलं नाहीये. तर आज आपण या ठिकाणी सांगणार आहोत, धानुका कंपनीचं टर्गा सुपर नावाने आपल्याला या ठिकाणी एका पंपाला, वीस लिटरच्या पंपाला पंधरा मिली या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर कोर्टेवा कंपनीचं गोल या ठिकाणी आपल्याला वीस लिटर पाण्याला सात ते आठ एम एल या ठिकाणी घ्यायचं आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी ऑल आउट सुपर, लोटस कंपनीचे ऑल आउट सुपर आहे. ऑल आउट सुपर आपल्याला एका पंपाला दहा मिली घ्यायचं आहे. ऑर्गॅनिक विडीसाईड इनहेलर, पाण्याचा टीडीएस असेल, पीएच असेल. मित्रांनो, तणनाशक साईडमध्ये आपल्याला फवारणीमध्ये पाण्याचा पीएच अत्यंत महत्त्वाचा आहे. साडेपाच ते साडेसहा पीएच या दरम्यान लागतो आणि ऑल आउट सुपर हा प्रॉपर पाण्याचा पीएच नियंत्रण करण्यासाठी काम करतो आणि पा पूर्णपणे पडलेले तणावरती पाणी ते पूर्ण शोषण घेण्याचे काम करते. त्याच्यामुळे तण पूर्णपणे शंभर टक्के मरण पावते. ओके, धन्यवाद.